थोडंसं वैयक्तिक.
वैयक्तिक म्हणजे जरा जपू ना. हां.
हो. आता संस्थेला, पक्षाला 18 वर्ष झाली. या संपूर्ण काळामध्ये अनेक चढ उतार पक्षाने पाहिले, अनेक आरोप पक्षावर झाले, अनेक अपेक्षाभंग काही माणसांकडनं झाले. या सगळ्या प्रवासात तुमच्या अगदी लहानपणापासून सर्व स्तरांवर प्रत्येक बाबतीत, शाळा असू दे, कॉलेज असू दे, मैत्री असू दे, राजकारण असू दे, या सगळ्या वेळेला काही माणसं तुमच्याबरोबर कायम राहिली. त्यापैकी एक नाव आहे आमदार नितीन सरदेसाई. आज नितीन सरदेसाई सुद्धा आपल्याकडे इथे आलेले आहेत.
Lights please.
तर
मला आता प्रश्न तुमच्याऐवजी थोडासा त्यांना आहे, तुमच्या स्वभावाविषयीचा.
प्रश्न काय?
तो असा आहे की नितीन सर, आपलं आधी स्वागत आहे. तुम्ही इतकी वर्ष Raj thakray यांच्या प्रत्येक वेगवेगळ्या <clears throat> परिस्थितीमध्ये कायम बरोबर आहात.
माझ्या स्वभावाची
तुम्हाला Raj thakray किती माहिती आहेत यापेक्षा मला तुम्हाला विचारायचं आहे की किती Raj thakray तुम्हाला माहिती आहेत? कारण Raj thakray कलावंत, Raj thakray राजकारणी, Raj thakray मित्र, Raj thakray कुटुंब प्रमुख, असे कितीतरी Raj thakray आहेत. आणि प्रत्येक वेळेला हा म्हणजे तुम्हाला काय वाटतं, तुम्ही इतके दिवस ह्यांच्या बरोबर आजपर्यंत असण्याचं कारण काय? त्यांच्या स्वभावातली कुठली गोष्ट तुम्हाला अशी वाटते?
अरे बाबा, मला ना स्तुती ऐकायला आवडत नाही. मला
त्यांच्या स्वभावातली कुठली गोष्ट तुम्हाला आवडत नाही?
हा, काय शिव्या ऐकायची इतकी सवय लागली आहे.
हा, म्हणजे ते स्तुती करतीलच असं नाही.
असं आहे की त्यांच्यातला अँग्री यंग मॅन सगळ्यांनी बघितला आहे, मग तो सभांमधून असेल किंवा कुठेही असेल, पण त्यांच्यातला एक स्वतःच्या कुटुंबासाठी किंवा त्याच्या सगळ्या मित्रमंडळाच्या कुटुंबासाठी सुद्धा असला एक प्रेमळ माणूस तो मी अत्यंत जवळून वर्षानुवर्ष बघितला आहे आणि तो खूप वेगळा आहे. म्हणजे ह्यापैकी घरातल्यांना कोणाला काही आजारपण किंवा काही झालं तर त्यासाठी जो पिता आपल्या मुलांसाठी किंवा कोणासाठी जितकी काळजी घेईल तितकंच आजूबाजूच्या आणि मित्रमंडळांमध्ये सुद्धा जर त्यांच्या कुटुंबामध्ये कोणाला काही झालं तर पहिलं उठून डॉक्टरला फोन करण्यापासून त्याला ॲडमिट करण्यापर्यंत आणि त्याच्यानंतर जर त्याला काही गरज असेल तर ती ह्या हाताची ह्या कानाची त्या कानाला न कळता ती झालेली असते आणि ते त्याचा उल्लेख त्याच्यानंतर पुढच्या आयुष्यामध्ये कधीही होत नाही. हे Raj thakray मी अत्यंत वर्षानुवर्ष जवळून पाहतोय आणि ते वेगळेपण या नेत्यामध्ये नक्कीच आहे आणि कदाचित तेच कारण असेल की आमची मैत्री टिकली. हा, त्याच्यात एक व्यसन पण आहे त्यांचं, ते म्हणजे मैत्रीचं.
हा,
प्रचंड सगळ्या,
कारण मला फक्त सुपारीच्या खांडाचंच व्यसन नाहीये.
नाही, हे व्यसन मैत्रीचं जे आहे त्यामुळे मगाशच्या प्रश्नाशी असं आहे की इतकी या सगळ्या क्षेत्रातले मित्रमंडळ कसे, तर ते त्याचं कारण हे आहे की ह्यांच्यामध्ये कुठला तरी तो असा एक आकर्षून घेणारा एक काहीतरी त्या व्यक्तिमत्वामध्ये आहे. एकदा माणूस जोडला गेला की तो कायम तसाच राहतो. कदाचित सेम पेजवर असतात, म्हणजे मध्ये किती वर्षांची गॅप गेली, पुन्हा भेटल्यावर ते तिथेच असतात. हे वेगळे पण नक्कीच आहे.